अभियानमध्ये गडचांदूरचाच विषय नाही, तर या विधानसभा क्षेत्रातील आपल्याला कल्पना असेल, गोंडपिपरी असेल, कोरपना असेल, जिवती असेल, गडचांदूर असेल, या सर्व ठिकाणी स्वच्छ भारत अभियानमध्ये 14व्या वित्त आयोगामधून गेल्या 3 वर्षापासून काम सुरू आहे. आज गडचांदूरचे पदाधिकारी हे नव्याने निवडून आले, परंतु ज्या ज्या ठिकाणी पदाधिकारी गेल्या 3-4 वर्षापासून कार्यरत आहे, अशा ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात घोळ आहे. अहो, जेव्हा केंद्राने गाईडलाईन दिली आहे, राज्य शासनाने धोरण ठरवून दिले आहे, कोरपण्याच्या कामगाराला 4000 मिळतात, जिवतीच्या कामगाराला 7000 मिळतात आणि बल्लारशाच्या कामगाराला 9500 रुपये मिळतो. अख्खं मजुरांचं शोषण होत आहे. ज्या मर्यादेत, ज्या अटी शर्तीमध्ये कामाची पद्धती ठरवलेली आहे, जो करारनामा केला, त्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ही खरं तर मुख्याधिकाऱ्याची आहे. पदाधिकारी त्याच्यामध्ये काही प्रकारचं नक्कीच ते सहभागी असतील, परंतु काम करून घेणं, कामाच्या पद्धती पाहणं, त्यांचे बिलं काढणं हे सर्व लेखा विभाग आणि मुख्याधिकारी यांची जबाबदारी आहे. जर एखाद्या ठिकाणी घोळ होत असेल तर त्याची चौकशी करण्याची देखील जबाबदारी मुख्याधिकाऱ्याची आहे. म्हणून ज्या ज्या ठिकाणी गैरव्यवहार होत असेल, ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारची मजुरांचं शोषण होत असेल, वार्डनिहाय कामाची बरोबर ओला सुका कचरा आणि कंपोस्टचं काम होत नसेल, तर त्या ठेकेदारावर ब्लॅकलिस्ट करण्याची, त्या ठेकेदाराकडून वसुली करण्याची, त्या बिलं रोखण्याची ही जबाबदारी मुख्याधिकाऱ्याची आहे. म्हणून प्रशासनिक अधिकाऱ्यांनी जबाबदारी झटकू नये आणि त्यांनी कर्तव्य बजावत असताना जो कोणी ठेकेदार दोषी असेल त्याच्यावर कारवाई करायली पाहिजे. आणि सर्व ठिकाणी शासनाचे धोरण आणि गाईडलाईन एक प्रकारचे आहे, मात्र आमच्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारची अंमलबजावणी केल्या जात आहे, याच्यात नक्कीच भ्रष्टाचार होत आहे. मदन बोरकर यांची मागणी रास्त असेल याची पदाधिकारी आणि मुख्याधिकाऱ्यांनी चौकशी करावी आणि जनसत्याग्रह संघटना त्याला पाठिंबा आहे.